नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचार सभेसाठी पंतप्रधान narendra modi महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये आले होते. या सभेमध्ये एका तरुणाने घोषणाबाजी केली. ती घोषणाबाजी अशी होती की narendra modi कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, त्यानंतर तुमचे किसान सन्मान निधीचे पैसे परत घ्या, आमच्या शेतमालाला भाव द्या आणि शेतकरी विरोधी सरकारचा निषेध असो, अशा पद्धतीच्या घोषणा ज्या तरुणानं केल्या त्या तरुणाचं नाव होतं किरण सानप. आणि नंतर कळालं की तो किरण सानप हा शरद पवार राष्ट्रवादी Congress चा कार्यकर्ता होता आणि त्याला सगळ्यांनीच मग राजकीय अँगलनं किंवा राजकीय चष्म्यातून बघणं सुरू केलं. या संपूर्ण विषयावर मी भाष्य करणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम एक shetkari पुत्र म्हणून मी किरण सानप यांचं अभिनंदन करतो. ते कुठल्या राजकीय पक्षाशी रिलेटेड असेल त्याच्याशी घेणं देणं नाहीये, परंतु ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवर अन्याय होतो त्या त्या वेळेस शेतकऱ्याच्या प्रत्येक तरुणांना अशा पद्धतीचं उठून उभं राहणं आणि निषेध करणं म्हणजे आपण वेगवेगळे आंदोलनं करतोय. मोठमोठाले कांद्यासाठी आंदोलन झाले, परंतु सरकारनं दखल घेतली नाही. शेवटी शेतकऱ्याला गृहीत धरून सरकार अशा पद्धतीच्या निवडणुकांमध्ये भर भाषणामध्ये जेव्हा तो shetkari तरुण अशा पद्धतीच्या घोषणा देतोय त्यावेळेस पंतप्रधानांनी त्या तरुणाला पुढे बोलवायला पाहिजे होतं किंवा त्या तरुणांनी ज्या काय घोषणा दिल्या त्या गोष्टींवर बोलणं अपेक्षित होतं, परंतु तसलं तर पंतप्रधानांनी काहीही केलेलं नाही. थोडक्यात गृहीत धरलंय. उलट त्याला उत्तर काय दिलंय की जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. जय श्रीरामच्या घोषणेनं या सगळ्या गोष्टी होणार नाहीयेत. जय म्हणजे शरद जोशी हे shetkari चळवळीचे खूप मोठे नेते होते. ते सांगायचे की आम्हाला राम रहीम नकोय, आमच्या पोटाला भाकर हवी आहे. थोडक्यात काय, ते असं म्हणायचे की आम्हाला भीक नको, आमच्या घामाचं दाम द्या. त्याच पद्धतीने shetkari काय मागतो की आमच्या आयात निर्यात धोरणामध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका. कुठलेच सरकार शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देईल असं होऊ शकत नाही, परंतु सरकारनं शेतकऱ्याला जो मालाला भाव मिळतोय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. मग ती निर्यात बंदी लादणं असो किंवा मग निर्यात शुल्क त्या ठिकाणी 40% करणं असो, या सगळ्या गोष्टीमध्ये shetkari मेटाकुटीला आलाय. आधी मोठ्या प्रमाणात आंदोलनं झालेत आणि आता त्याचा उद्रेक तो या सभेतनं झालेला आहे. आता तो माणूस कुठल्या राष्ट्रवादी पक्षाचा आहे किंवा XYZ आहे त्याच्याशी महत्व नाहीये, परंतु त्या माणसानं आवाज उठवला म्हणून त्या माणसाचं सगळ्यांनी अभिनंदन करून शेतकऱ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर जर काही दडपशाही होत असेल तर त्याच्यासाठी रस्त्यावर उतरणं हे सुद्धा गरजेचं आहे. या सगळ्या मुद्द्यावर पुढारीचे पत्रकार प्रसन्न जोशी यांनी विश्लेषण केलं. त्या विश्लेषणामध्ये ते असं म्हणतात की जेव्हा बाबरी मशीद पाडण्यात आली त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की ते जर शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. पण त्याच पद्धतीनं शरद पवार असं म्हणाले की जर किरण सानप हा माझा कार्यकर्ता असेल आणि त्यांना नरेंद्र मोदीच्या सभेमध्ये त्या ठिकाणी आमच्या शेतमालाच्या भावाकडे किंवा शेतमालाकडे सरकारनं लक्ष द्यावं यासाठी आवाज उठवला असेल तर मला त्या कार्यकर्त्याचा अभिमान आहे. आणि पुढं त्यांनी परत वेगवेगळं विश्लेषण सुद्धा केलेलं आहे, ते तुम्हाला पुढारी न्यूजला बघता येईल. परंतु तुर्तास ही जे तुम्ही व्हिडिओ बघताय किंवा हे बघताय तर ही शेतकऱ्यांच्या पोरांनी आता कार्यकर्ते बनल्यापेक्षा, सतरंजा उचलण्यापेक्षा यांना जाब विचारणं हे खूप गरजेचं आहे आणि किरण सानप यांचं विशेष अभिनंदन करतो. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.